मित्रांनो, महाराष्ट्रातील असे 5 घाट ज्यांना तुम्ही पावसाळ्यात एकदा तरी नक्कीच भेट दिली पाहिजे. नंबर 5, ताम्हिणी घाट. पुणे जिल्ह्यातील मुळशी आणि रायगड जिल्ह्यातील माणगावला जोडणारा हा घाट अतिशय सुंदर निसर्गाने वेढलेला आहे. या घाटात अनेक सुंदर धबधबे असून पावसाळ्यात हा घाट एकदा तरी नक्कीच पाहिला पाहिजे. नंबर 4 वर आहे माळशेज घाट. ठाणे जिल्ह्यात येणारा हा घाट महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध घाटांपैकी एक आहे. पावसाळ्यात इथले निसर्ग सौंदर्य तसेच रस्त्यांवर कोसळणारे धबधबे पाहण्यासाठी हजारो पर्यटक इथे येत असतात. नंबर 3 वर आहे आंबोली घाट. महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस पडणारे हे ठिकाण आहे. इथले हिरवेगार निसर्ग आणि धोधो पडणारा पाऊस तसेच आंबोली धबधबा पर्यटकांना आकर्षित करतो. मित्रांनो, तुम्ही जर निसर्गप्रेमी असाल तर पावसाळ्यात हा घाट एकदा तरी नक्कीच पाहिला पाहिजे. नंबर 2 वर आहे वरंधा घाट. पुणे जिल्हा आणि कोकण प्रदेशाला जोडणारा हा घाट साधारणतः 20 किलोमीटर अंतराचा आहे. या घाटात वाघजाई मंदिर, समर्थ रामदास स्वामींची शिवतरगळे यासारखे अनेक सुंदर ठिकाणी पाहायला मिळतात. आणि नंबर 1 वर आहे खंडाळा घाट. हा घाट लोणावळा आणि महाबळेश्वर यांच्यातील एक सुंदर दरी असून तो महाराष्ट्रातील सर्वात सुंदर हिल स्टेशन पैकी एक आहे. इथला सुंदर निसर्ग अनुभवण्यासाठी लोक पुणे, मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रातून इथे येत असतात. तर मित्रांनो, तुम्ही कधी या 5 घाटांपैकी कोणत्या घाटाला भेट दिली आहे का नाही ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.